आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सावंतवाडी पोलीस ठाण्यातर्फे पूर्ण सावंतवाडीकर तसेच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासी यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. विशेषतः वाहतुकीचे नियम अत्यंत कसोशीने पाळावेत, ट्रॅफिकला अडचण होणार नाही अशा प्रकारे आपले वाहने ठरवून दिलेल्या ठिकाणीच पार्क करावेत, अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि बाजारामध्ये जे काय फिक्स पॉईंट नेमलेले असतील किंवा पेट्रोलची अंमलबजावणी असतील त्यांचे काय निर्देश असतील ते निर्देश कृपया पाळावेत. धार्मिक सलोखा अत्यंत चांगल्या पद्धतीने ठेवून सण उत्सव आनंदात साजरे करावेत. हा मग गणेशोत्सव त्याचप्रमाणे ईद मिलाद जे आहे त्याचा उत्सव देखील सर्व धर्मियांनी आनंदाने आणि एकत्रितपणे साजरा करावा अशी ईश्वरचरणी मी नवीन जे काय उत्सवाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम असतील त्यांना आणि येणाऱ्या चाकरमानी जी मंडळी आहे त्यांना देखील शुभेच्छा चिंतितो आणि हा कार्यक्रम सुखकर्त्याचं आगमन अत्यंत आनंदाने उल्हासाने होईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.